मित्रांनो, welcome back to my YouTube channel, ज्याचं नाव आहे Vaibhav Foods And Vlogs. आणि आजचा जो व्हिडिओ मी बनवणार आहे तो झोमॅटोबद्दलचा बनवणार आहे. याच्यामध्ये मी मागच्या वेळी मागच्या वेळेस जो व्हिडिओ बनवलेला आहे तो फुल व्हिडिओ बनवलेला आहे, चोवीस मिनिटाचा व्हिडिओ येतो, त्याच्यामध्ये सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला दिलेली आहे. आजचा जो व्हिडिओ बनवणार आहे तो मी अर्निंग किती कमवतोय, प्लस चॅलेंज काय येतात आणि आपलं टार्गेट कंप्लीट होतोय का नाही हे तुम्हाला या व्हिडिओमार्फत मी दाखवणार आहे. तर आजची जी ऑफर आहे ना ती मी तुम्हाला दाखवतोय. चला तर मग बघूया, तुम्हाला पुढची इन्फॉर्मेशन त्याच्यामध्येच भेटून जाईल. चला, आपण झोमॅटो डिलिव्हरी ॲप्लिकेशन ओपन केलेलं आहे. अजून मी गिग बुक केलेली नाही. मागच्या वेळेस तुम्हाला गिग बुक कसं करायचं ते विसरलो दाखवायचं, म्हणजे अगोदरच बुक केली होती. त्यामुळे बघा आजची ऑफर जी आहे ना आपल्याला
डियर पार्टनर, अब आपके पास इंसेंटिव कमाने के दो ऑप्शंस हैं। आप ये ऑफर अनलॉक कर सकते हैं ऑर्डर्स या अर्निंग टारगेट में से कोई भी एक पहले कंप्लीट करके। इन टारगेट्स को चेक करने के लिए साइड में दिए गए टॉगल पर क्लिक करें।
ओके, हे असं म्हणतात की आजची जी ऑफर आहे ना आपल्याला फुल डे ऑफर जी दिलेली आहे ना आपल्याला सकाळी चारपासून सकाळी चारपर्यंत, म्हणजे आजच्या डेटमध्ये चोवीस तारखेच्या सकाळी चारपासून चालू झालेली ती ऑफर, तर उद्या उद्याच्या डेटमध्ये म्हणजेच उद्या पंचवीस तारीख आहे, तर उद्याच्या डेटमध्ये तीन वाजून एकोणसाठ मिनिटं म्हणजे सकाळी चारपर्यंत ही ऑफर दिलेली आहे आपल्याला व्हॅलिड. सो आजची डेटमध्ये जी ऑफर आहे ना ती सहाशे रुपये आहे. ऑफर म्हणजे इन्सेंटिव्ह सहाशे रुपये दिलेला आहे. किती ऑर्डरवर? चोवीस ऑर्डरवर. प्लस वीस ऑर्डरवर चारशे रुपये भेटतात आणि पंधरा ऑर्डरवर दोनशे पन्नास रुपये भेटतात. सो आता बघा, जर तुमच्या ऑर्डर कंप्लीट होत नसतील तर तुम्ही काय करू शकता, अर्निंग कमवू शकता. जर तुमची अर्निंग होत असेल एक हजार पन्नास रुपये तर दोनशे पन्नास रुपये भेटतील, चौदाशे रुपये होत असेल तर चारशे रुपये आणि सोळाशे ऐंशीला सहाशे रुपये अशी ऑफर तुम्हाला दिलेली आहे. यामध्ये तुम्हाला कंपल्सरी लॉगिन आहे बारा ते तीन दुपारी दोन तास तीस मिनिटं म्हणजे अडीच तास कंप्लीट करायचे आणि संध्याकाळी सात ते बारामध्ये तुम्हाला तीन तास कंप्लीट करायचे. हे कंपल्सरी लॉगिन झाली तरच तुम्हाला तो इन्सेंटिव्हचा लाभ भेटेल, अन्यथा नाही. आणि खाली don't do पण दिलेलं आहे, त्याच्यामध्ये तुम्ही जर एक ऑर्डर डिनाय केली तर काही प्रॉब्लेम होणार नाही. जर एकच्या मल्टिपल ऑर्डर डिनाय करताय तर तुम्हाला डेफिनेटली इन्सेंटिव्ह तिथंच भेटणार नाही. आणि ऑर्डर कॅन्सलेशन करायचं नाही तुम्हाला, जर ऑर्डर कॅन्सल केलं तर तिकडे पण इन्सेंटिव्ह जाणार आहे. आणि इनकम्प्लीट गिग म्हणजे दोन इनकम्प्लीट गिग झाले तरी काही प्रॉब्लेम नाही, पण त्याच्यापेक्षा जास्त झाल्या तुमचा इन्सेंटिव्ह तिकडे जाणार आहे. तर चला मग आपण गिग बुक करू, जास्त वेळ लावत नाही मी तुम्हाला, छोटासा व्हिडिओ बनवायचा आहे मला. तर बघा आजची गिग आजची जी ओपन गिग आहे ना ते या ठिकाणी दाखवतो. लंचमध्ये मी बारा ते दोन बुक करतो आता आणि दोन ते तीन बुक करतोय. नंतर जर पुढे असं वाटलं की चालू करू, कंटिन्यू करायचं आहे तर मग तीन ते चार, चार ते पाच, पाच ते सहा, सहा ते सात असे बुक करू शकता की ऑर्डर होत असेल कंप्लीट तर. ठीक आहे. तर आता आपण काय करणार, फक्त बारा ते दोन आणि दोन ते तीन हीच गिग बुक करत आहे. चला तर मग या दोन गिग बुक केलेल्या आहे. आता आपण जाऊया बॅक. मी आता काय केलेलं आहे तुम्हाला माहिती, जवळचे जे आपल्या लोकेशन घेतो ना मी वर्क एरिया, तुम्ही आज जास्त घेतलेला आहे वर्क एरिया. मी धानोरी, कल्याणनगर, बोपखेल, विमाननगर, वाघोली, दिघी आणि येरवडा हे एवढे सारे लोकेशन घेतलेले आहे. कारण की ऑर्डर जास्त आहे ना, चोवीस ऑर्डर कंप्लीट करायचे आपल्याला, तर होणार नाही जर मी धानोरी आणि बोपखेल एवढे दोन लोकेशन घेतले तर माझ्या जवळच्या, म्हणून मी अजून थोड्याशा लांबच्या लोकेशन घेतलेलं आहे, म्हणजे जवळचेच आहे, माझ्या जवळच्या नियर बायच आहे, तर एवढे लोकेशन मी घेतलेले आहे. तर चला मग आपण ऑनलाईन जाऊया, कारण की अकरा बारा झाले ते आपल्याला ना पंधरा मिनिटं अगोदरच लॉग इन करावं लागतं, ऑनलाईन यावं लागतं, पण मी आता पाच मिनिटं राहिले ते. सो चला ऑनलाईन जाऊया आपण आता. आता मी ऑनलाईन गेलेलो आहे. सो बघू ऑर्डर आली तर ग्रेट, लवकरात लवकर ऑर्डर भेटेल आपल्याला. चलो मला मी हे पण दाखवतो. आज माझे बघा चोपन्न हजार एक्क्याण्णव किलोमीटर झालेले आहे. सो आता स्टार्ट करतोय ना व्हिडिओ तो राईट. आणि अजून पेट्रोल बी भरायचं आपल्याला, पेट्रोल आहे अर्धा टाकी. सो आपण फुल पेट्रोल भरू, बघू किती रुपयात भरत आहे आणि किती अर्निंग होती, पेट्रोल सोडून किती पैसे राहतात आपल्याकडे ते बघणार आपण आजच्या डेटमध्ये. सो चला किती टाकतो बघा, चारशे एक रुपयाची टाकी आहे म्हणजे गाडी. म्हणजे तुम्ही म्हणू शकता अगोदर अर्धा लिटर होता, सो साडेचारशे रुपये म्हणू शकता तुम्ही. साडेचारशे रुपये बघू आता किती जाते गाडी आणि किती अर्निंग होतं. अर्निंग जेवढी होईल त्याच्यात साडेचारशे रुपये मायनस करायचे. बघू चला. आपल्याला पहिली ऑर्डर पडली आहे, पिकअप आपल्याला दीड किलोवर वडगाव करायचं आहे, दीड किलोवर. चलो बघूया आपण. चलो गाईज. गाईज आपण आलेलो आहे आता ऑर्डर डिलिव्हरी करतोय. लय लवकर आलो, पाच दहा मिनिटांमध्ये पहिली ऑर्डर कंप्लीट झालेली माझी. सो बघू चला. फायनली आपली ऑर्डर कंप्लीट झाली. चेक करू शकता किती भेटले मला. थर्टी फोर रुपीज भेटलेली आहे. दोन किलोमीटर ट्रिप होती माझी, दोन पॉईंट आठ. चलो नेक्स्ट ऑर्डरला स्टार्ट करूया. बघू भेटलेली आहे, बघू शकता आपल्याला पन्नास रुपये टीप भेटलेली आहे. ऑर्डर आहे टिंगरेनगरची, ब्रेकिंग बासमतीला. चला मग बघूया ऑर्डर. चला बघूया कुठली ऑर्डर. आपल्याला पन्नास रुपयाची टीप भेटलेली आहे. ऑर्डर पण घेतलेली आहे, आता पिकअप करतो. बघू आता वडगाव शहरीला आपल्याला. फायनली आपण आलेलो आहे ऑर्डर द्यायला. सो चला डोर ओपन करतो, थांबलोय. कौशिक भट्टाचार्य ना, thank you for your tips ma'am, thank you. Finally आपण ऑर्डर दिलेली आहे. Tips nice, thank you. Finally आपल्याला किती भेटले? एकशे चव्वेचाळीस रुपये भेटले. टिप्सचे पन्नास रुपये, ऑर्डरचे ट्रिप पेचे आपल्याला नाईन्टी फोर रुपीज भेटले. आठ किलोमीटरमध्ये नाईन्टी फोर रुपीज भेटले. बघू आता नेक्स्ट ऑर्डरमध्ये. चला चला झोमॅटो. ओके, विमाननगरची ऑर्डर आहे. विमाननगर फिनिक्स मार्केट सिटीची ऑर्डर आहे. फिनिक्स मॉलमध्ये जायचं आपल्याला. चला गाईज भेटू. फिनिक्स मॉलची ऑर्डर भेटलेली आपल्याला मार्केट सिटी झोमॅटो हबमध्ये. सो चला अजून एक ऑर्डर भेटली गाईज, लय मोठी ऑर्डर भेटली. पहिले झोमॅटो हबची ऑर्डर घ्यायची आपल्याला आणि मग पुढची ऑर्डर घ्यायची. चलो गाईज, दोन ऑर्डर भेटल्या गाईज आपल्याला. चलो अरोमा हैदराबादी हाऊस मला माहिती कुठे आहे. चलो गाईज. गाईज आपण आलेलो आहे, पण मित्र कॉन्डोमिनियम्स नाही आहे, हे तर मित्र रेसिडेन्सी आहे. एकदा ना आपण कस्टमरला कॉल करूया. चला कॉल कस्टमरला. आताची जी ऑर्डर आहे ती दिघीची भेटलेली आपल्याला. सो आता डायरेक्ट दिघीला जायचं आहे ऑर्डर डिलिव्हरी करायला. चलो आता डायरेक्ट कल्याणीनगर ते दिघीला जायचं आहे. बघू किती किलोमीटर अंतर आहे, तुम्हाला दाखवतो किती किलोमीटर जायचं आहे. दहा किलोमीटर आहे, तेवीस मिनिटाचं अंतर दाखवते, अर्धा तासाचं म्हणजे दहा किलोमीटरमध्ये. चलो गाईज देखते आपण किती. वन नाईन्टी रुपीज भेटलं गाईज आपल्याला. नेक्स्ट ऑर्डरला थांबू. चार ऑर्डर कंप्लीट झालं आपल्या. ऑर्डरचे आपल्याला किती भेटलं? तीनशे चोवीस रुपये भेटले गाईज, बघू शकतात. चलो नेक्स्ट ऑर्डरला स्टार्ट करूया आपण. किती ऑर्डर बुक केला? दोन गिग बुक केलं ते ते पण आहे ना. चला बघू गाईज, ऑर्डर मी पिकअप केलेली आहे. आता बघू कुठं जायचं, केवढं लांब आहे बघू. चला आठ किलोमीटर आहे, अठरा मिनिटं पोहोचू म्हणतात ते. बघू चला. हे रोड संगमनेर रोडने जाऊ. कुठं जायचं आहे? शिवाजीनगरला जायचं आहे फार, छत्रपती शिवाजीनगर. चलो गाईज जाऊया आपण आता छत्रपती शिवाजीनगरला. स्टार्ट करू. फायनली आपण आलो आहे, कॉल करूया आपण. फायनली एकशे बारा रुपये भेटले भाई गाईज, दहा किलोमीटर दिसला, एकशे बारा रुपये भेटले. नेक्स्ट ऑर्डर बघू आता. चला फायनली आपण ऑर्डर दिलेली आहे आजच्या डेटमध्ये. Thank you so much thank you madam. So sixty seven rupees भेटले पाहिजे ऑर्डरचे. नेक्स्ट ऑर्डरला ट्राय करूया आपण. गाईज माझी ऑर्डर झाले कंप्लीट, माहिती का? सहा ऑर्डर कंप्लीट झाले गाईज आणि पाचशे पाच रुपये सदतीस पैसे भेटलेले टोटल आपल्याला. सहा ऑर्डर कंप्लीट झालेले आपल्या. चलो आगे की ऑर्डर. आता मी गिग बुक करतो पुढची. अलिबाग ऑर्डर आली मला एकदम लांबची आहे. आता मी कॅम्पमधीच ऑर्डर बुक जाऊ. ही ऑर्डर भेटलेली आहे गाईज. चलो जाऊया आपण आता. किती किलोमीटर माहिती आहे का? चौ पाच किलोमीटर दिसते इथून. सो चला जाऊ मग आता.
गाईज, आता झालेले दोन चव्वेचाळीस. सो मला पुढची गिग बुक करावं लागेल. ओपन गिगमध्ये तीन ते चार बुक करतो आता मी. Got it. चला, ऑर्डर्स भेटलेली आपल्याला, जाऊया ऑर्डरवरती. फायनली आपण ऑर्डर दिलेली आहे सातवी. किती अर्निंग आले बघू चला. One fifty two rupees earning आहे भाई, एकशे बावन्न रुपये आठ पैसे. नेक्स्ट ऑर्डर जाऊया आता. टोटल माझे किती ऑर्डर झाले चेक करूया चला गाईज. सहाशे सदुसष्ट रुपये झाले गाईज सात ऑर्डरवरती. अजून एक रुपये पण इन्सेंटिव्ह नाही आलेला आहे. या ऑर्डरवरती कंप्लीट झालेत. सो नेक्स्ट ऑर्डरला वेट करूया. चलो गाईज, ऑर्डर भेटली केली.
हाँ, चलो ठीक है, जो घर में जो खवा दी बेचारा।
कुठली ऑर्डर चला बघूया. ही ऑर्डर ओके, जवळचीच आहे, चारशे पन्नास मीटरची आहे.
हाँ, बताया बताया है हमने पूछे।
चला जाऊया. फायनली आलो आपण ऑर्डर घ्यायला. भेटली आपल्याला ऑर्डर. आता कुठे जायचे? कल्याणनगरला. चलो जाऊया आपण आता कल्याणनगरला. ऑर्डर लईच भारी भेटली राव, छोटासा केक आहे बड्डेला. आपल्याला कल्याणनगरला द्यायची गाईज ऑर्डर. चलो निघूया आता. पुढची गिग बुक करतो आता मी. चार ते पाचची बुक करतो आता गाईज मी. झाली ही पण बुक. मला आता ऑर्डर जस्ट भेटली आहे. माझं टोटल ऑर्डर किती कंप्लीट झालं ते दाखवतो तुम्हाला. <clears throat> माझं टोटल नऊ ऑर्डर कंप्लीट झालं गाईज. थांबा एक मिनिट. नऊ ऑर्डर कंप्लीट झाल्या. ही दहावी ऑर्डर भेटली. नऊ ऑर्डरमध्ये किती भेटले ते दाखवतो तुम्हाला. नऊ ऑर्डरमध्ये माझी झाली अर्निंग आता सातशे अठ्ठावीस रुपये नऊ ऑर्डरमध्ये. अजून इन्सेंटिव्ह ॲड नाही आहे. चोवीस ऑर्डर झाल्यावर शिवाय इन्सेंटिव्ह भेटणार नाही. त्याच्यामध्ये माझे गिग कंप्लीट झाले ते अं, माझे बारा ते दोन आणि दोन ते तीन गिग कंप्लीट झाले ते. ठीक आहे. आणि आता ही ऑर्डर भेटली मला, Zomato हबची ऑर्डर आहे. कोपा शॉपिंग मॉलमध्ये जायचं आपल्याला. चला मग गाईज जाऊया. Fifty three fifty three guys, next ऑर्डरला चला. टोटल माझी ऑर्डर किती झाली ना ते तुम्हाला दाखवतो आता. चला, मल्टिपल ऑर्डर आले. पहिली ऑर्डर कुठे घ्यायची? परत कल्याणीनगरला जायला लागणार आहे. फायनली गाईज आपल्या बारा ऑर्डर कंप्लीट झालेले आहे. अर्निंग आपली किती झाली? आठशे त्रेसष्ट रुपये अठ्ठ्याऐंशी पैसे. बारा ऑर्डर कंप्लीट झालेत आपल्या. सो अजून आपल्याला किती ऑर्डर कंप्लीट करायचं माहिती का तुम्हाला? अजून आपल्याला बारा ऑर्डर कंप्लीट करायचे आहेत गाईज. सो मी तर गिग बुक केली आहे इथं चार ते, आता मला ना पाच ते सहा पण बुक करावं लागेल. चार ते पाच तर बुक केलेली, अजून तर ऑर्डर नाही भेटली. पण पाच ते सहा पण बुक करायला लागेल, कारण की मी घोरपडीला आलो आहे. सो घरी जाणार नाही मी आता. चार ते पाच गेली आहे, पाच ते सहा पण गेली आता मी बुक. चला ऑर्डर भेटत तर बघू आता ऑर्डर कधी भेटते. बारा ऑर्डर कंप्लीट झाले भाई. चला गाईज, कुठं ऑर्डर आहे कोरेगाव पार्कची. तोपर्यंत मी तुम्हाला दाखवतो. पंधरावी ऑर्डर आहे. टोटल माझ्या ऑर्डर किती कंप्लीट झाले ते? टोटल ऑर्डर चौदा कंप्लीट झालेत. नऊशे पंधरा रुपये झालेत आपल्याकडे. ठीक आहे. सो चला नेक्स्ट ऑर्डरला. नेक्स्ट ऑर्डर भेटली आपल्याला. तर कुठली ऑर्डर? ही ही ऑर्डर आहे केपीची. सो आपल्याला केपीला जावं लागणार आहे. ओके चलो गाईज, जातो, जाऊया आपण केपीला आता. गाईज मी आता परत एक बुक करतोय की सहा ते सात बुक करतो. ऑलरेडी पाच ते सहा बुक आहे. ओपनमध्ये सहा ते सात बुक करतो आता मी गाईज. ऑर्डर गेट बुक केली आता. नेक्स्ट ऑर्डर बघूया. ते ऑर्डर भेटली आपल्याला कुठली माहिती का? डिलिव्हरी करायची आपल्याला हमारे टेक सेंटरला. चलो फायनली गाईज, आपल्या आता ऑर्डर किती कंप्लीट झालं ते चेक करायचं असेल तर बघा, ऑर्डर आपल्या ऑर्डर कंप्लीट झाल्यात. अजून सहा कंप्लीट करायचे ऑर्डर. सहा कंप्लीट झाल्यावर सहाशे रुपये इन्सेंटिव्ह अनलॉक होईल. सो चला आता गाईज, सकाळपासून एकोणीस ऑर्डर कंप्लीट झालेले आहेत. बारापासून आतापर्यंत लॉगिन आहे. सात ते आठ बुक वीस बुक करताना आम्ही विसरून गेलो वीस बुक करायला. सो आता आठ ते दहा आणि दहा ते अकरा अशी वीस बुक केलेली दोन. सो फक्त पाचच ऑर्डर कंप्लीट करायची आहे. सो पाच ऑर्डर कंप्लीट झाल्यावर म्हणजे आपलं टार्गेट कंप्लीट आणि आपल्याला जे सहाशे रुपये इन्सेंटिव्ह भेटणार आहे तो भेटून जाणार आहे. सो आता मी ऑफलाईन आहे, थांबलो थोडंसं काहीतरी, तर म्हटलं थांबू आता अर्धा तासाने काय ओपन पंधरा मिनिटांनी लॉग इन करतो आणि तीन तास कंप्लीट करून टाकतो. चला चला तर बघू. बघू शकता, पेट्रोल पाच लिटरची टाकी भरली होती मी, पाच लिटरची टाकी भरली होती. अजून एक लिटर टाकी आहे आणि दोनशे साठ किलोमीटर पळवली गाडी मी. चेक करूया आपण, चला. फायनली गाईज, आपण आलेलो आता घरी. आता वाजलेत किती माहिती का? वाजले ते साडे अकरा. तुम्हाला दाखवतो थांबा. आपण गेलो होतो बारा वाजता आणि आलोय कधी? साडे अकरा वाजता. दहा मिनटं पुढे माझं घड्याळ. साडे अकरा वाजता आलो होतो. फायनली आपण जे चॅलेंज घेतलं होतं ते मी कंप्लीट केलेलं आहे गाईज. माझे फार हातपाय दुखायला लागले माहिती का तुम्हाला? माझे हात दाखवले असते तुम्हाला, बट जाऊ दे, मी आत्ताच जस्ट हात दुख धुतलेत. सो चला डायरेक्ट आपण बघूया आपली अर्निंग किती झालेली आहे. चला तर गाईज, बघा गाईज, आजच्या डेटमध्ये जी अर्निंग केलेली आहे तेवीसशे एकोणीस रुपये ब्याऐंशी पैसे झालेली आहे. अठ्ठावीस ऑर्डर कंप्लीट केल्यात आपण त्याच्यामध्ये. आणि ऑर्डरची अर्निंग जी दिसते ना ती आहे सोळाशे एकोणनव्वद रुपये ब्याऐंशी पैसे. इन्सेंटिव्ह याच्यामध्ये सहाशे रुपये ॲड झालेला आहे आणि एक स्क्रॅच कार्ड भेटलं होतं Zomatoकडनं मला, त्याचे मला तीस रुपये भेटलेले आहे. तर अशा मिळून मला टोटल जी अर्निंग झालेली ती तेवीसशे एकोणीस रुपये ब्याऐंशी पैसे झालेली. प्लस तुम्हाला कशामुळे झाली ती ते पण दाखवतो. बघा, आजच्या डेटमध्ये जे आपल्याला ऑफर होती.
डियर पार्टनर, अब आपके पास इंसेंटिव कमाने के दो ऑप्शंस हैं। आप ये ऑफर अनलॉक कर सकते हैं ऑर्डर्स या अर्निंग टारगेट में से कोई भी एक पहले कंप्लीट करके। इन टारगेट्स को चेक करने के लिए साइड में दिए गए टॉगल पर क्लिक करें।
बघितलं का? त्या ठिकाणी मी अर्न माझी अर्न माझी अर्निंग झाली टोटली, म्हणजे माझी अर्निंग पण झाली आणि ऑर्डर पण झाली. त्यामुळे माझ्या बघा अनलॉक अनलॉक दाखवते तुम्हाला दोन्ही पण. ऑर्डरवर पण चेक अर्निंगवर क्लिक केलं तरी सोळाशे ऐंशी रुपये कमवायचे होते अर्निंगमध्ये, तरी माझे मला सहाशे रुपये भेटले असते. आणि चोवीस ऑर्डर केले तरी पण मला सहाशे रुपये भेटले असते. तसे आपले टोटली अठ्ठावीस ऑर्डर्स कंप्लीट केले. हे बघा इथे कंप्लीटेड कंप्लीटेड बारा कंपल्सरी लॉगिनचे कंप्लीटेड आहे. याच्यामध्ये मी एक पण ऑर्डर डिनाय नाही केली, एक पण ऑर्डर कॅन्सल नाही केली आणि एक पण ऑर्डर इनकम्प्लीट नाही केली. सो त्यामुळे मला हा इन्सेंटिव्ह टोटली भेटलेला आहे गाईज, चेक करू शकता. सो आजच्या डेटमध्ये मला एवढे पैसे भेटलेले आहेत. प्लस तुम्हाला मेन गोष्ट हे पण सांगायची की आजच्या डेटमध्ये मला ना टीप पण दिलेली आहे कस्टमरांनी. सो टीप दाखवतो तुम्हाला. टीप मला जी भेटली ना आजच्या डेटमध्ये ती शंभर रुपये भेटली, म्हणजे टोटल मला एकशे दहा रुपये टीप भेटली. कॅशमध्ये मला दहा रुपये भेटले आणि टिप्स जो बॅलन्स आहे तो मला शंभर रुपये भेटलेला आहे. आपल्याला पे आउट जे भेटणार आहे ते उद्याच्या डेटमध्ये भेटेल, म्हणजे किती तारखेला भेटणार आहे ते पे आउट? आज आहे चोवीस, तर पंचवीस तारखेला आपल्याला पे आउट भेटणार आहे. किती पे आउट भेटणार आहे ते दाखवतो तुम्हाला. हे टिप्सचे पण शंभर रुपये त्या ठिकाणी ॲड झाले, म्हणून त्या ठिकाणी माझी टोटल अर्निंग अर्निंग जी झाली तेवीसशे एकोणीस रुपये ब्याऐंशी पैसे आणि टिप्सचे शंभर रुपये. तर टोटल मिळून मला किती भेटणार आहे? चोवीसशे एकोणीस रुपये ब्याऐंशी पैसे. आजच्या डेटमध्ये मी एवढी अर्निंग केलेली आहे. सो काय काय म्हणतात Zomatoला पैसे भेटत नाही, पण मला आजच्या डेटमध्ये मी फुल डे केला, सो त्यामुळे मला हा अर्निंग म्हणजेच पैसे भेटलेले आहेत. सो ते उद्याच्या डेटमध्ये माझ्या अकाउंटमध्ये क्रेडिट होऊन जातील, क्योंकि कारण दर मंडेला म्हणजे दर सात दिवसांनी मतलब वीकली पे आउट होतं. सो दर मंडेला ते पे आउट होऊन जातं दर मंडेला. तर संध्याकाळपर्यंत उद्या मला पे आउट होऊन जाईल ते, त्याची मला काही चिंता नाही आहे. फायनली आपण किती किलोमीटर गाडी पळवली माहिती का आज? एकशे एकोणसत्तर, म्हणजे मायनस एकशे सत्तर पकडू शकता. एकशे सत्तर किलोमीटर मी गाडी चालवली आज गाईज पुण्यामध्ये फुल. सो मी आज पेट्रोल जे भरलं होतं चारशे एक रुपयाचं, मायनस चारशे चारशे रुपयेच पकडा तुम्ही. सकाळी टाकी माझी ना एक किलोमीटरवरनं थोडीशी कमी होती गाईज. आणि आता जी टाकी आहे एक किलोमीटर आहे, म्हणजे मी सकाळी चारशे चारशेचं पेट्रोल भरलं होतं, चारशेमध्ये मी फुल टाकी केली होती गाईज, आणि त्याच्यात अर्धा पेट्रोल ऑलरेडी होतं. तसं माझं पेट्रोल साडेपाचशे पाचशे रुपयापर्यंत होऊन जातं, पाच लिटरची टाकी आहे माझी. सो बघा मग चार चार लिटर पेट्रोल म्हणजे साडेचार लिटर पेट्रोल संपलं माझं. एक लिटर पेट्रोल आहे, साडेचार लिटर पेट्रोल संपलं माझं गाईज. सो समजू शकतो की आज जे माझं जो पेट्रोल गेलं ना माझं ते साडेतीनशे रुपये पकडू शकता. साडेतीनशे जर पकडले ना तर किती उरतात, किती अर्निंग कमवली आपण तेच दाखवतो. चला तुम्हाला काय चारशे साडेचारशे रुपये याच्यातून मायनस केले ना आपण, आता आपल्याकडे झाले तेवीसशे एकोणीस रुपये ब्याऐंशी पैसे. ठीक आहे, पण ते नका धरू. उद्याच्या डेटमध्ये जे मला पॉकेट म्हणजे उद्याच्या डेटमध्ये पैसे येणार आहे माझ्या अकाउंटमध्ये ते येणार आहे चोवीसशे एकोणीस रुपये ब्याऐंशी पैसे, कारण की त्याच्या टीप पण मी ॲड केलेली आहे. तर चोवीसशे एकोणीस रुपये ब्याऐंशी पैशामधून आपण साडेचारशे रुपये कट करू, चोवीसशे एकोणीस रुपये ब्याऐंशी पैसे. अरे हां बरोबर, चोवीसशे एकोणीस रुपयामधून चोवीसशे एकोणीस रुपये ब्याऐंशी पैशामधून आपण चारशे पन्नास रुपये मायनस करतोय. अर्निंग आपली झालेली आहे एकोणीसशे एकोणसत्तर रुपये ब्याऐंशी पैसे, म्हणजेच मी राऊंड फिगर एकोणीसशे सत्तर रुपये अर्निंग केलेली आहे आजच्या डेटमध्ये टाक पेट्रोल जाऊन गाईज. सो तुम्ही बघू शकता आपल्याला एवढ्या अकाउंटमध्ये पैसे येतात, म्हणजे साडेचारशे रुपये मायनस केले तर आपल्या हातात पाचशे रुपये मायनस जर केले तरी एकोणीसशे रुपये येतात गाईज. म्हणजे तुम्ही समजू शकता की किती अर्निंग होती Zomatoमध्ये. आणि माझ्याकडे आहे ॲक्टिवा फोर जी. सो माझी गाडी एवढी मला साथ दिली, दहा वर्ष झाले गाईज. दहा वर्षामध्ये मी फक्त चोपन्न हजार किलोमीटर गेले. आणि ते चोपन्न हजार किलोमीटर कसे गेले माहिती का तुम्हाला? आता हे मी सहा महिन्यापासून झोमॅटो करतो, त्यामुळे ते चोपन्न हजार किलोमीटर गेले. नाहीतर माझे जे माझे जे किलोमीटर होते ना गाईज ते होते बेचाळीस हजार किलोमीटर होते गाईज. म्हणजे सहा महिन्यात मी एवढी गाडी पळवली, बघू शकता तुम्ही. आणि गाईज आज तर लई खुश आहे मी भाई, आज तर लई खुश आहे, कारण की मी आता जस्ट आलो, गाडी लावली, तेवढ्यात माझी मांजर आली ना माझ्या पुढं. मांजर ना मला दोन महिने झाली कुठं गेली ती काय माहिती. बघा माझी मांजर दाखवतो तुम्हाला. मानू कशी आहेस तू, कशी आहे मनू माझी, छान आहे ना? दोन महिने झाली कुठं गेली ती काय, लई दिवसानंतर माझी मांजर आली राव गाईज. खुश खुश आहे, खुश खुश. तिला पण चिकन नाही, काय नाही, काय नाही, कसं काय करू आता काय माहिती, कुठून आणू, दूध पण नाही. रात्रीचे वाजले साडे अकरा पावणे बारा, तिला दूध पण नाही देता येणार, काहीच देता येणार नाही. काय चलो तो फिर आज के दिन इतना ही यार. मला तर लई कंटाळा आला, आता जेवण करायचं, जेवण बनवायचं, बघू आता काय होतंय. चलो गाईज, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा. प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका गाईज. सबस्क्राईब करत नाही तुम्ही, व्हिडिओ बघतात पण सबस्क्राईब करत नाही गाईज. आणि व्हिडिओ पूर्ण बघा यार, अर्धावट बघू नका व्हिडिओ. आणि प्लीज शेअर बी करा ज्यांना Zomatoची खूप म्हणजे ज्यांना जॉबची खूप गरज असेल, झोमॅटो एक ऑप्शन आहे त्यांच्यासाठी. So guys please support us. Bye bye.